Hello everyone, welcome back to our channel. आज आपण जाणून घेणार आहोत इयत्ता आठवी विषय गणित संकलित मूल्यमापन पॅट पेपर एक प्रथम सत्र सहामाही परीक्षा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, बेल आयकॉनला प्रेस करा, त्याचप्रमाणे हाईप हे बटन दाबा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की आपल्या चॅनलला जॉईन व्हा, मेंबरशिप घ्या, तुमच्यासाठी स्पेशल असा एक व्हिडिओ आहे, तर नक्कीच आपल्या चॅनलला जॉईन होऊन मेंबरशिप नक्की घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला उद्या देखील इंग्रजीचा पेपर हवा असेल तर आजच आपलं चॅनल जॉईन करून घ्या आणि मेंबरशिप नक्की घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पेपरला सुरुवात करूया. बघा, इयत्ता आठवी विषय गणित संकलित मूल्यमापन एक गणिताचा पेपर आहे. पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न हा तुम्हाला ओरल असणार आहे आणि त्यानंतर प्रश्न क्रमांक तीनपासून तुम्हाला लेखी असणार आहे. प्रश्न क्रमांक तीनपासून आपण बघूया. बघा, लेखी चाचणी आहे, गुण असणार आहे एकूण नऊ. या ठिकाणी एक संख्या दिलेली आहे, तर ती संख्या आपल्याला अक्षरात लिहायची आहे. संख्या दिलेली आहे बघा तेवीस कोटी तेहतीस लाख तीनशे तीन या पद्धतीने आपल्याला अक्षरामध्ये खाली लिहिल्याप्रमाणे लिहायचं आहे. दुसरा बघा, संख्या दिले अक्षरात दिलेले आहे आणि ते तुम्हाला संख्यामध्ये लिहायचं आहे. एकोणसत्तर कोटी दोन लाख एकोणऐंशी हजार पाचशे छप्पन्न ही संख्या अंकात लिहायची आहे. एकोणसत्तर झिरो दोन सात नऊ पाच पाच सहा या पद्धतीने आहे बघा. यानंतर पुढील आहे, पुढील संख्या आहे बघा तेवीस कोटी तेहतीस लाख तीनशे तीन अधिक अठरा हजार तीनशे अठ्ठावीस यांची बेरीज करायची आहे. तर उत्तर येत आहे बघा तीन अधिक तीन सहा, शून्य अधिक दोन दोन, तीन अधिक तीन पुन्हा सहा, शून्य अधिक आठ आठ, शून्य अधिक एक एक, तेहतीस आहे तसंच खाली घेतलं, तेवीस आहे तसंच त्या पद्धतीने आपण खाली घेतलं आहे. नेहमी उजवीकडून लिहिण्याला सुरुवात करायची आहे, जेणेकरून उत्तर आपलं हे चुकत नाही. अनेक विद्यार्थी लिहिण्यामध्येच अनेक चुका करतात, त्यामुळे त्यांचं उत्तर हे चुकून जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही जॉईन व्हा, अतिशय इम्पॉर्टंट व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे टेक अ मेंबरशिप मेंबरशिप घ्या, कारण की उद्या तुम्हाला इंग्लिशचा पेपर देखील आहे पॅटचा. सो अतिशय महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाय बटनला नक्की प्रेस करा. त्याच पद्धतीने बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल.
जे विद्यार्थी चॅनलला सबस्क्राईब करणार नाही त्यांना इम्पॉर्टंट व्हिडिओ हे मिळणार नाही आणि जे विद्यार्थी जॉईन होणार नाही त्यांना देखील I am P प्रश्न हे पुढील म्हणजेच उद्याचे हे मिळणार नाही. त्यामुळे पटापट जॉईन व्हा चॅनलला, मेंबरशिप घ्या आणि सबस्क्राईब देखील करा. पुढील प्रश्न आहे बघा, एकदिवसीय क्रिकेटमध्ये महेंद्रसिंग धोनीने काढलेल्या एकूण धावा दहा हजार सातशे त्र्याहत्तर आणि सचिनने काढलेल्या एकूण धावा अठरा हजार चारशे सव्वीस आहेत. तर दोघांच्या धावांमधील फरक हा तुम्हाला काढायचा आहे. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला वजाबाकी करायची आहे. दिलेली संख्या घ्यायची, सर्वात मोठी पहिली संख्या घ्यायची अठरा हजार चारशे सव्वीस वजा दहा हजार सातशे त्र्याहत्तर आणि यांची आपल्याला वजाबाकी करायची आहे. सहा वजा तीन तीन, दोनातनं सात जात नाही, आपण शेजारून एक हातचा घेतला म्हणजे बारातून सात गेले पाच, तीनातून सात जात नाही, पुन्हा शेजारून एक घेतला तर या ठिकाणी तेरा होतात. बघा तेरातनं सात गेले सहा, यानंतर सातातून शून्य गेला सात आणि एकमधून एक गेला शून्य, म्हणजेच उत्तर येतं आपलं या ठिकाणी सात हजार सहाशे त्रेपन्न. पुढील प्रश्न आहे, एका पुस्तकाची किंमत तीनशे पाच रुपये आहे. अशी सात हजार आठशे पन्नास पुस्तके खरेदी केल्यास त्यासाठी एकूण किती रक्कम ही तुम्हाला द्यावी लागेल. बघा या ठिकाणी आपल्याला आता गुणाकार करायचा आहे. सात हजार आठशे पन्नास गुणिले तीनशे पाच. तर या पद्धतीने आता इथे डायरेक्ट गुणाकार दिलेला आहे, आपण व्यवस्थित सुटसुटीत गुणाकार हा करायचा आहे. पहिले पाच या संख्येने वरील संख्येला गुणायचा आहे, यानंतर झिरो आणि यानंतर तीन. तर उत्तर येतं आपलं बघा तेवीस लाख त्र्याण्णव हजार दोनशे पन्नास हे तुमचं उत्तर आलं पाहिजे. व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर नक्की करा. पुढील प्रश्न आहे बघा तेवीस हजार तीनशे दोन भागिले अठरा. तर या ठिकाणी भागाकार करायचा आहे. या ठिकाणी भागाकार दिलेला आहे, हवं तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा तुम्ही लिहून देखील घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्हाला काही जे घटक आहेत ते तुम्हाला कंपल्सरी करायचेच आहे, जसे की वजाबाकी, गुणाकार, भागाकार, डिव्हिजन हे जे आहे तर त्या गोष्टी तुम्हाला आल्याच पाहिजे. असे तीन ते चार उदाहरणं तुम्ही नक्की सराव करा, जेणेकरून तुम्हाला कोणतेही उदाहरण आलं तरी तुम्हाला ते इझिली सॉल्व करता येईल. सो आता हे उदाहरण लिहून दिलेलं आहे, तर तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या आणि त्याचा सराव करा, प्रॅक्टिस करा. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा एकोणतीस वजा वजा एक्क्याऐंशी. आता वजा वजा हे साईन हे अधिक होतं म्हणून एकोणतीस अधिक एक्क्याऐंशी बरोबर एकशे दहा. यानंतर पुढील प्रश्न आहे तीनशे पंचवीस वजा चार छेद एकशे पंचवीस. या ठिकाणी आपल्याला तीन गुणुले पाच आणि पंचवीस गुणुले पाच घ्यायचा आहे. म्हणजे बघा या ठिकाणी भाग जातो पाचने, म्हणून आपण पाच ही संख्या घेतली आहे, वजा चार छेद एकशे पंचवीस. यानंतर बघा पाच त्रिक पंधरा, पंचवीस पाचशे एकशे पंचवीस. या ठिकाणी आपण छेद हे समान करून घेतलेले आहे, म्हणजे दोन्ही ठिकाणी छेद हे समान आलेले आहे. चार छेद एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस छेद समान आहे म्हणून आपण एकदाच घेतला आणि पंधरातून वजा चार केले असल्यास उत्तर आपलं येतं अकरा. म्हणून आपलं पूर्ण उत्तर येतं बघा तीन छेद पंचवीस वजा चार छेद एकशे पंचवीस, यांचं उत्तर येत आहे अकरा छेद एकशे पंचवीस. आपल्याला यामध्ये फक्त छेद हा पहिला समान करून घ्यायचा आहे, नंतर दिलेली कृतीही करायची आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, हवं तर व्हिडिओ पॉज करा आणि प्रश्नाचं उत्तर देखील लिहून घ्या. प्रश्नांचा सराव नक्की करा, कारण गणित हा असा विषय आहे की सराव केल्याशिवाय येत नाही. पुढील प्रश्न आहे बघा, व्यवहारी अपूर्णांकांचे दशांश अपूर्णांकात तुम्हाला रूपांतर करायचे आहे. तीस छेद आठ बरोबर, मग या ठिकाणी बघा तीन पॉईंट पंच्याहत्तर तीस भागिले आठ करायचं आहे आपल्याला. उत्तर या ठिकाणी येतं मग आपलं तीन पॉईंट पंच्याहत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. हवं तर लिहून घेऊ शकता. बघा या ठिकाणी पूर्ण भागाकार दिलेला आहे तीस भागिले आठ, तर आठ त्रिक चोवीस, तर तीस वजा चोवीस बरोबर उत्तर येतं सहा. वरील आता हे पुढे भाग जात नाही म्हणून आपण शून्य घेतला, इथं दशांश चिन्ह दिलं आणि संख्या झाली बघा साठ, तर आठी साती छप्पन्न, साठपेक्षा छोटी संख्या ही आठाच्या पडामध्ये छप्पन्न आहे म्हणून आठी साती छप्पन्न, साठ वजा छप्पन्न बरोबर चाळीस आणि आठा पंचेचाळीस, मग चाळीसमधून चाळीस गेले शून्य, तर बाकी आपले आली आहे शून्य आणि उत्तर येत आहे आपलं तीन पॉईंट तीन पंच्याहत्तर. तर या प्रकारे आपल्याला व्यवहारी अपूर्णांकांचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. अतिशय सोपं आहे. हवं तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा व्हिडिओ पॉज करून तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता आणि या प्रश्नांचा नक्की सराव करा. चला तर पुढील प्रश्न जाणून घेऊया. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, खाली दिलेली उदाहरणे सोडवायची आहे. खालीलपैकी कोणतीही संख्या तीन छेद चार आणि पाच छेद सहा या दोन संख्यांच्या दरम्यान येईल. अतिशय सोपं आहे बघा, तीन छेद चार आणि पाच छेद सहा यांच्या दरम्यान चार छेद पाच किंवा सतरा छेद चोवीस या संख्या येऊ शकता.
यानंतर पुढील आहे बघा प्रश्न ब. तर या ठिकाणी चार छेद पाच ही संख्या तुम्हाला लिहायची आहे उत्तर म्हणून. खाली आहे बघा ब, खालीलपैकी सत्य विधान ओळखून त्याचा पर्याय क्रमांक तुम्हाला चौकटीत लिहायचा आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक लिहायचा आहे. हवं तर प्रश्न व्यवस्थित तुम्ही वाचून घ्या आणि हवं त्याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता किंवा लिहून सुद्धा घेऊ शकता. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, राज, किरण आणि कृषी हे रोज चालत शाळेत जातात. एके दिवशी शाळेत जाण्यासाठी राजला सर्वात जास्त तर कृषीला सर्वात कमी वेळ लागला. राजला शाळेत जाण्यासाठी एक तास तर ऋषीला एक तास लागला. दिलेल्या माहितीच्या आधारे किरण शाळेत जाण्यासाठी साधारण किती वेळ लागला असेल ते शोधायचं आहे. तर बघा याचं उत्तर आपण बघूया. किरणला शाळेत जाण्यासाठी लागणारा वेळ साधारणपणे बारा मिनिटे आणि साठ मिनिटे यांच्या दरम्यान असणार आहे. या पद्धतीने आहे. पुढील प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणती संख्या झिरो पॉईंट झिरो फाय आणि zero point zero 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 फायच्या दरम्यान आहे? तर बघा याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, झिरो पॉईंट झिरो झिरो फाय. बघा या ठिकाणी झिरो फाय म्हणजे एक शून्य मग पाच आहे, यानंतर तीन शून्य मग पाच आहे, म्हणजेच उत्तर आपलं येईल दोन शून्य मग पाच, म्हणजेच आपलं उत्तर झिरो पॉईंट शून्य शून्य पाच हे उत्तर आहे. अतिशय सोपं आहे. प्रश्न क्रमांक पाचवा आहे बघा, सोडवा. खालीलपैकी कोणती धनसंख्या आहे हे लिहायचं आहे. तर या ठिकाणी बघा आठ हजार ही घनसंख्या आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, गटात न बसणारी संख्या ओळखायची आहे आणि त्या संख्येभोवती तुम्हाला गोल करायचा आहे. एकशे पंचवीस, यानंतर एक्क्याण्णव हजार एकशे पंचवीस, छप्पन पाच हजार सहाशे पंचवीस आणि पंधरा हजार सहाशे पंचवीस. तर यामध्ये गटात न बसणारी संख्या ही आहे पाच हजार सहाशे पंचवीस. बघा पुढील प्रश्न आहे क, दिलेल्या संख्येचे अवयव पाडल्यास त्यातील अवयवांची संख्या तीनच्या पटीत असेल तर ती संख्या डॅश डॅश असते. तर उत्तर आहे घन असते. येथे पर्याय क्रमांक दिलेले आहेत वर्ग, वर्गमूळ, घनमूळ, घन. तर उत्तर आहे आपलं दिलेल्या संख्येचे अवयव पाडल्यास त्यातील अवयवांची संख्या तीनच्या पटीत असेल. मग आपण घन कसं म्हणतो, जसं की पाया दोनचे दोनचा घन तीन, तर मग वरती तीन ही संख्या असली तर आपण घन म्हणतो. मग तीनच्या पटीत असते ती संख्या म्हणून आपण त्याला घन असे म्हणायचं आहे.
यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, एक्क्याऐंशीच्या पाचव्या घाताचे घनमूळ खालीलपैकी कोणते आहे? तर या ठिकाणी एक्क्याऐंशीचा पाचवा घातांक म्हणजे एक्क्याऐंशीच्या वरती पाच पाहिजे आणि त्याचे घनमूळ विचारले आहे म्हणजेच एक छेद तीन येईल. तर पहिला पर्याय क्रमांक आहे त्याचं उत्तर, बाकी तीनही ऑप्शन हे चुकीचे आहे. लगेच लक्षात येतं बघा. आता एक्क्याऐंशीचा घातांक इथं तीन दिला, तिथं चुकले कारण की घातांक आपल्याला इथं पाच विचारला आहे. नंतर एक्क्याऐंशी एक छेद पाच आणि त्याचा घातांक पाच हे पण चुकीचं आहे. एक्क्याऐंशी म्हणजे तीनही ऑप्शन हे चुकीचे आहे. तर पर्याय क्रमांक एक हे तुमचं उत्तर आहे. पुढील आहे प्रश्न, जर पाचशे बाराचा घन बरोबर आठ आणि पाच एक हजाराचा घन दहा, तर इथं खाली संख्या दिलेली आहे त्याचा घन हा किती असेल? इथे सोडून दाखवलेलं आहे. हवं तर तुम्ही वहीमध्ये लिहून घेऊ शकता, त्यांचा सराव करा आणि व्हिडिओ हवा तर पॉज करा आणि प्रश्न आणि उत्तर दोन्हीही लिहून घेऊ शकता. पुढील आहे बघा प्रश्न क्रमांक दहा. खाली दिलेली उदाहरणे तुम्हाला सोडवायची आहे, विस्तार करायचा आहे. बघा कंसामध्ये पहिला आहे एकवीस अधिक एक्स आणि दुसऱ्या कंसात आहे एक्स एकवीस वजा एक्स. तर विस्तार करा, एकवीस अधिक एक्स आणि एकवीस वजा एक्स. तर एकवीसचा या ठिकाणी दोन्ही ठिकाणी सेम आहे म्हणून आपण वर्ग घेतला, एकवीसचा वर्ग वजा एक्सचा वर्ग. त्यानंतर एकवीसचा वर्ग आहे बघा चारशे एक्केचाळीस वजा एक्सचा वर्ग एक्सच येतो. मी या ठिकाणी आपल्याला सूत्र आहे बघा, ए अधिक बी ए वजा बी बरोबर एचा वर्ग वजा बीचा वर्ग. या पद्धतीने आपल्याला विस्तार करायचा आहे. हवा तर वहीमध्ये तुम्ही हे देखील उदाहरण लिहून घेऊ शकता. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. पुढील प्रश्न आहे बघा, विस्तार करा. पहिला आहे कंसामध्ये तीन पी अधिक दोन क्यू, दुसऱ्या कंसात आहे पी अधिक क्यू. तर या ठिकाणी देखील आपण सूत्र बघा सर्व लक्षात ठेवायचे आहे. तीन पी अधिक दोन क्यू आणि पी वजा क्यू. तर तीन पी हा आपण पहिल्या संख्येने दोन्ही कोण दुसऱ्या कंसातील दोन्ही संख्येने गुणायचा आहे. तीन पी कंसामध्ये पी वजा क्यू आणि दोन क्यूनी पुन्हा पी आणि क्यूला गुणायचं आहे. पहिल्या कंसातील प्रत्येकी संख्येने दुसऱ्या कंसाला गुणायचं आहे. यानंतर बघा मग तीन पी गुणिले पी म्हणजेच पीचा वर्ग आणि तीन पी वर्ग हे उत्तरी. त्यानंतर तीन पी गुणिले क्यू मग तीन पी क्यू अधिक दोन पी क्यू गुणिले पी, त्याचं उत्तर येतं दोन पी क्यू वजा दोन क्यू गुणिले क्यू म्हणजे क्यू क्यू दोनदा आला म्हणून दोन क्यूचा वर्ग. मग आपल्याला उत्तर मिळत आहे बघा तीन पीचा वर्ग वजा पी क्यू अधिक दोन क्यूचा वर्ग. हवं तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. यानंतर बघा पुढील प्रश्न आहे, एका घनाकृती तलावाची लांबी एकशे नव्याण्णव मीटर आहे, तर त्या तलावात किती पाणी मावेल हे काढण्यासाठी खालील कृती तुम्हाला पूर्ण करायची आहे. तलावात किती पाणी मावेल हे काढण्यासाठी सर्वप्रथम तलावाचे घनफळ काढावे लागेल. मग तलावात मावणारे पाणी बरोबर तलावाचे घनफळ, घनाचे घनफळ बरोबर मग घनाचे फळ इथं ठिकाणी लांबी दिलेली आहे बघा आपल्याला एकशे नव्याण्णव बाजू दिलेली आहे. तर सूत्र या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे घनाचे घनफळ बरोबर बाजूचा घन, मग एकशे नव्याण्णवचा घन, मग एकशे नव्याण्णवचा घन हा काय येतो जसं की बघा दोनशे वजा एक बरोबर एकशे नव्याण्णव, म्हणून या ठिकाणी आपण दोनशेचा घन वजा तीन कंसामध्ये दोनशेचा वर्ग एक कंसात एक अधिक तीन गुणिले दोनशे एकचा वर्ग वजा एकचा घन, जे आपण सूत्र वापरलेलं आहे बघा त्या सूत्रांचा वापर करायचा आहे. सूत्र सर्व लक्षात ठेवायचे आहे. हवं तर तुम्ही लिहून घेऊ शकता, याच्या खाली देखील आहे. हवं तर व्हिडिओ तुम्ही पॉज करा. आपण पुढची स्टेप बघूया. पहिले तुम्ही प्रश्न आणि हे उत्तर लिहून घ्या, जेणेकरून आपल्याला पूर्ण प्रश्नाचं उत्तर हे जाणून घ्यायचं आहे. मग पुढे बघा येतं दोनशेचा घन लिहायचा आहे. मग या ठिकाणी आपण दोनशेचा घन लिहिला आहे आणि त्यानंतर वजा तीन आणि दोनशेचा वर्ग या ठिकाणी घेतलेला आहे. अधिक पुढं जे समीकरण दिलं आहे ते सोडून घेतलेलं आहे. ऑलरेडी दिलेलं असतं तुम्हाला सहाशे वजा एक, तर या ठिकाणी कंसामध्ये आपल्याला लिहायचं आहे एक लाख वीस हजार अधिक सहाशे वजा एक, म्हणजे यातनं आपल्याला ही संख्या वजा करायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला उत्तर मिळतं अठ्ठ्याहत्तर लाख ऐंशी हजार पाचशे नव्याण्णव घनमीटर. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, विस्तार करायचा आहे तीन एक्स अधिक चार वायचा घन. मग आपल्याला सूत्र वापरायचं आहे ए अधिक बीचा घन बरोबर एचा घन अधिक तीन क्यूचा वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग अधिक बीचा घन. या पद्धतीने मग ए आपल्याला तीन एक्स मानायचा आहे आणि बी आपल्याला चार वाय मानायचा आहे. या पद्धतीने आपल्याला पुढील समीकरण हे सोडवायचं आहे. अतिशय सोपं आहे. मग या ठिकाणी फक्त आपल्याला सूत्र हे लक्षात ठेवायचे आहे. सूत्र जर आलं तर सूत्रामध्ये आपल्याला फक्त किमती घालायच्या आहे आणि किमती घातल्या की आपल्याला इझिली उत्तर हे मिळून जातं. तर बघा याचं उत्तर आहे मग तीन एक्स अधिक चार वायचा घन बरोबर सत्तावीस एक्स वर्ग अधिक एकशे आठ एक्स वर्ग वाय अधिक एकशे चौवेचाळीस एक्स वाय वर्ग अधिक चौसष्ट वायचा घन. या पद्धतीने आहे. हवं तर तुम्ही लिहून घेऊ शकता वहीमध्ये. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.
यानंतर पुढील आहे बघा, कंसात दिलेल्या अवयवांपैकी योग्य अवयव तुम्हाला निवडून चौकटीत लिहायचा आहे. या ठिकाणी आकृती दिलेली आहे एक्स वजा आठ, एक्स अधिक तीन, एक्स वजा पाच, एक्स अधिक आठ, एक्स वजा तीन, एक्स वर्ग वजा तीन एक्स अधिक नऊ आणि एक्स वजा आठ, एक्स वजा चोवीस. या ठिकाणी तुम्हाला माप दिलेलं आहे. आकृती ए बी बरोबर ई डी, बी सी बरोबर डी सी, ए एफ बरोबर ई एफ, तसेच ए बी बरोबर एक्सचा वर्ग पाच एक्स वजा चोवीस आणि बी सी बरोबर एक्सचा घन अधिक सत्तावीस, ए एफ बरोबर एक्सचा वर्ग किमती दिलेल्या आहे. या ठिकाणी उत्तर आपल्याला लिहायचं आहे बघा, ई डी बरोबर एक्स वजा आठ आणि एक्स अधिक तीन या पद्धतीने आहे. वरील आकृती जी आहे तर तिचं व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे. हवं तर तुम्ही मग व्हिडिओ तेव्हा पॉज करा आणि वहीमध्ये देखील काढून घ्या, व्यवस्थित आकृती समजून घ्या. मग हा पुढील प्रश्न त्यावरच आधारित आहे, मग तुम्हाला व्यवस्थित सोडवता येईल. डी सी बरोबर एक्स अधिक तीन, मग एक्स वर्ग वजा तीन एक्स अधिक नऊ येईल उत्तर आणि ई एफ बरोबर एक्स अधिक आठ आणि एक्स वजा आठ या पद्धतीने प्रश्न क्रमांक आठवा आहे बघा. खाली खाली दिलेली उदाहरणे सोडवायची आहे. एका दुकान एका एक दुकानदार वस्तूची किंमत त्याने खरेदी केलेल्या किमतीपेक्षा वीस टक्के वाढवून छ छापतो. वस्तू विकताना बा ग्राहकाला दहा टक्के सूट होते, तर दुकानदारास किती टक्का मिळेल, किती टक्का नफा मिळेल? तर उत्तर आहे बघा, आठ टक्के नफा मिळेल.